नमस्कार, public city news मध्ये आपले स्वागत. सर्वात एक मोठी बातमी Nagpur शहरातील कपिलनगर हद्दीत धक्कादायक बातमी समोर आली आहे. नापास का होतोस असे विचारले म्हणून मुलाने आई-वडिलांनाच संपवले. दुहेरी हत्याकांड. लीलाधर आणि पत्नी अरुणा डाकोळे. Nagpur इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणारा मुलगा वारंवार नापास होत असल्यामुळे आई वडिलांनी त्याला त्याबाबत विचारणा केली. आई वडिलांचे हे विचारणे सहन न झाल्यामुळे मुलाने आई वडिलांचा खून केला. अगदी क्षुल्लक कारणावरून मुलाने धक्कादायक पाऊल उचलल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पहा स्पेशल रिपोर्टमध्ये सर्व बातमी सविस्तर. 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हे दुहेरी हत्याकांड उघडकीस आले. लीलाधर डाकोळे आणि अरुणा डाकोळे असे खून झालेल्या दाम्पत्याची नावे आहेत. तर उत्कर्ष लीलाधर डाकोळे वय 24, खसाळा कपिलनगर असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी या हत्याकांडाचा छडा लावत मुलाला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लीलाधर डाकोळे हे कोराडी वीज केंद्रात टेक्निशियन पदावर नोकरीवर होते, तर पत्नी अरुणा डाकोळे या संगीता विद्यालयात शिक्षिका होत्या. त्यांचा मुलगा उत्कर्ष 24 वर्ष आणि मुलगी सेजल 21 वर्ष अशी दोन मुले होती. उत्कर्ष हा इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिकतो, तर मुलगी BSMSच्या प्रथम वर्षात शिकते. उत्कर्ष हा गेल्या 2 वर्षापासून वारंवार नापास होत होता. त्यामुळे शिक्षिका असलेल्या आईने त्याला बैलवाड्यात असलेली शेती कसण्यास सांगितली होती. वडील लीलाधर यांनीही इंजिनिअरिंग झेपत नसेल तर ITI किंवा पॉलिटेक्निकलला प्रवेश घेण्याचा सल्ला मुलाला दिला होता. त्यामुळे त्याला आईवडिलांचा राग आला. घरावर वारंवार त्याला शिक्षण सोडून देऊन शेती करण्यासाठी टोमणे मारण्यात येत होते. 25 डिसेंबरला वडिलांनी उत्कर्षला मारहाण केली आणि शिक्षण सोडून शेतीवर जाण्यास सांगितले. आईने त्याची बॅग भरून ठेवली होती. आता इंजिनिअरिंग सोडून पॉलिटेक्निकलला प्रवेश घ्यावा लागेल अशी भावना त्याच्या मनात असल्यामुळे तो अस्वस्थ होता. आईच्या खुनानंतर तासाभराने वडिलांचा खून. आई वडिलांमुळे आपल्या शैक्षणिक भवितव्याचे वाटोळे होणार या भावनेने उत्कर्ष अस्वस्थ होता. त्यामुळे त्याने आई वडिलांचा काटा काढण्याचा कट रचला. गेल्या 26 डिसेंबरला विद्यार्थ्यांचे पेपर तपासण्यात आई व्यग्र होती. उत्कर्षने आईचा दोन्ही हाताने गळा आवळून खून केला. त्यानंतर तो आईच्या मृतदेहाजवळ बसून होता. तासाभराने त्याचे वडील घरी आले. त्याला घरातील घटना पाहून धक्काच बसला. ते सोफ्यावर बसलेले असताना उत्कर्षने मागून येऊन त्यांच्या मानेवर चाकूने वार केले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. दोघांचे मृतदेह घरात ठेवून उत्कर्ष घर बंद करून बाहेर निघून गेला.
असे आले हत्याकांड उघडकीस. 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी लीलाधर यांना शुभेच्छा देण्यासाठी एक मित्र घरी आला. त्याला घरातून दुर्गंधी आली. त्याने शेजाऱ्यांना माहिती दिली. ठाणेदार महेश आंधळे यांनाही माहिती देण्यात आली. पोलिसांनी घराचे दार तोडून आतमध्ये प्रवेश केला असता त्यांना अरुणा आणि लीलाधर यांचे मृतदेह दिसले. मुलगा आणि मुलीबाबत चौकशी केली असता दोघेही बोकारा येथे राहणाऱ्या काकाकडे गेल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी दोन्ही भावंडांना घरी आणले. पोलिसांना उत्कर्षच्या हालचाली संशयास्पद वाटत होत्या. त्यामुळे पोलिसांनी त्याला खाक्यात दाखवताच त्याने आईवडिलांचा खून केल्याची कबुली दिली. गेल्या 8 दिवसात 9 हत्याकांड. गेल्या 8 दिवसात 9 हत्याकांडाच्या घटना नागपुरात उघडकीस आल्यामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याची स्थिती आहे. शनिवारी सुद्धा गांधीबागमध्ये दुहेरी हत्याकांड घडले होते, तर रविवारी जरीपटकातील ख्रिश्चन कब्रस्तान शिंदे हत्याकांड घडले. गुरुवारी आणि शुक्रवारी सुद्धा अजनी आणि धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुनाच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे एकेकाळी दरारा असलेली गुन्हे शाखा आता अवैध धंद्यावाल्याकडून वसुली करण्यात मग्न असल्याची चर्चा होत आहे. मी public city news प्रतिनिधी मुख्य संपादक Nikhil Kokate, Nagpur.